आई जगदंबेच्या चरणी महासंमेलनाचं विधिवत निमंत्रण. कोराडीत भक्ती ऊर्जेचा जागर. संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन नागपूर येथे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित करण्यात येत असून या ऐतिहासिक महासंमेलनाचं विधिवत निमंत्रण कोराडी येथील जागृत देवस्थान आई जगदंबा माता यांच्या चरणी अर्पण करण्यात आले. या प्रसंगी नागपूर कोराडी येथील जगदंबा माता मंदिरात समाजातील शेकडो पदाधिकारी एकत्र येत महासंमेलनाच्या यशस्वीतेसाठी देवीकडे आशीर्वाद मागण्यात आले. आई जगदंबेची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. महिला पदाधिकाऱ्यांनी आई जगदंबेला ओटी भरली. महाआरती करून शक्ती स्वरूपिणी आई जगदंबा मातेकडे कार्यक्रमासाठी आवश्यक शक्ती, एकता व यश प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना केली. देवीचा महाप्रसाद घेऊन महासंमेलन यशस्वी करण्याचा सर्वांनी संकल्प केला. या मंगलमय वातावरणात उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये नव ऊर्जेचा संचार झाल्याचं दिसून आले. महिला मंडळांमध्ये विशेष उत्साह ओसंडून वाहत होता. अनेक समाज बांधवांनी आगामी महासंमेलनासाठी तनमन धनाने सेवा देण्याचा संकल्प व्यक्त केला. यावेळी नागपूर शहरातील सर्व पोट शाखेतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी महासंमेलनाचे मुख्य संयोजक ईश्वर धिरडे, उपाध्यक्ष सुधर्मा खोडे, नागपूर आयोजन समितीचे अध्यक्ष सुनील जावळेकर, महिला अध्यक्ष स्नेहाताई हुकुम, कार्यक्रमाचं समन्वयक अखिलेशजी सरबेरिया, सुनील नामदेव, सुनील किटे, विदर्भ शिंपी समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा सुनीता जुमळे, आशाताई जावळकर, अशोक भिशे, विदर्भ शिंपी समाज संघटनेचे उपाध्यक्ष सुदाम वाडेकर, प्रसिद्धी प्रमुख विदर्भ शरदभाऊ कबाडे, नानाभाऊ धिरडे, विलास धिरडे, प्रशांत हुरपडे, प्रवीण सुरडकर, दिलीप चुन्ने, संजीव राऊत, विनोद बेलगे, सुरेश धिरडे यांच्यासह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन समाजा एकतेचे नवे पर्व घडवेल असा विश्वास यावेळी त्यांनी उपस्थितांनी व्यक्त केला. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.